आणि फायनली आता ताईचा लुक झालेला आहे रेडी. आणि कसं वाटतं तुला? makeup आवडला का? एकदम सिंपल सोबर तुला हवा होता तसं झालं नक्की. Thank you.
शुभ सकाळ मंडळी. छान असा सूर्य आलेला आहे आणि इकडे स्वयंपाकाची तयारी, आशूचा डब्बा, त्याच्यामुळे पटपट उरकावं लागतं. आणि इथे आज मी करते आहे शिमला मिरची सुकी. आणि शिमला मिरचीसाठी मी इथे छान मिरची चिरून घेतलेली आहे, कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि आता तेलामध्ये जिरं मोहरी टाकून घेते आणि त्यानंतर लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाला की कांदा चांगला लालसर होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. तशी मी शिमला मिरची म्हणजे बऱ्याच प्रकारची करते, जवळजवळ चार पाच प्रकारची करते. तर आज मी ही अशी बारीक बटाट्यासारखी चिरून घेतलेली आहे आणि त्या पद्धतीची करते. कधी उभी चिरते, कधी अख्खी भरून करते, म्हणजे जसं वेगवेगळ्या पद्धतीने करते. कधी मोठे मोठे काप करून पण करते, तर असं वेगवेगळ्या पद्धतीने करते. आज इथे कांदा टोमॅटो आणि थोडंसं जे वाटण आहे ना ते, ते टाकणार आहे मी त्याच्यामध्ये आणि त्या पद्धतीने करणार आहे. अशी पण खूप छान लागते. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट नाही टाकत आणि काही काही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, लसूण, खोबरं आणि उभी चिरलेली मिरची तीसुद्धा खूप सुंदर लागते. तशीही मी कधी जर झालं तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर इथे बघा मी अशी चिरून घेतलेली आहे आणि आता ही टाकून घेतली आहे याच्यामध्ये. छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, पूर्ण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हा जो छोटा कुकर, आपण दोन कुकर आणलेले त्यातला हा छोटा कुकर आहे आणि त्याच्यामध्येच मला वाटत होतं भाजी होईल की नाही, पण छान भाजी होते आणि तीन ते चार सिट्ट्या लागतात जवळजवळ त्याला, पण त्याच्यामध्ये एकदम छान अशी शिजून निघते भाजी. तर इथे चटणी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेते आणि मग नंतर याच्यामध्ये ना फक्त त्याला हवं तेवढंच पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त चालतच नाही आहे याच्यामध्ये, कारण पाणी जर जास्त टाकलं ना तर पाणी सगळं आहे तसंच राहतं, भाजी मात्र शिजून निघते असं होतं. मग ते पाणी जास्त होतं, ती भाजी सुकीच्या ऐवजी म्हणजे अशी लथबी भाजी होते, त्याच्यामुळे मग पाणी थोडंसंच टाकायचं आहे. आता जर कूट टाकायचं असतं तर आपण मग जास्त पाणी असतं तरी म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, कूट टाकल्यानंतर ते त्याच्यामध्ये ॲड होऊन जातं, पण कूट टाकायचं नाही आहे. तर बघा इथे मी त्या अंगाबरोबर पाणी ठेवलेलं आहे भाजीच्या आणि आता कुकरचं झाकण लावून ठेवते आणि कुकर आता त्या साईडला उतरून ठेवते आणि इकडे पटकन चपाती करून घेते, म्हणजे माझा स्वयंपाक झाला. सकाळचं छान असं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळी कामं आवरली आहेत आणि थोडा वेळही घालवलेला आहे. तर आज आता जायचं आहे makeup साठी, makeup ची ऑर्डर आहे. म्हणजे जे त्या ताईच्या मुलाचं बारसं आहे, तर त्या ताईचा मला makeup करायचा आहे, बारशाचा makeup आहे म्हणजे थोडक्यात, तर त्यासाठी जायचं आहे. आणि इथेच आहे जवळच, कारण इथे आमच्या इथे हॉल भरपूर आहेत, त्याच्यामुळे मग इथेच आरती हॉलला आहे, तर तिकडे मी जाणार आहे. तर बघूयात आता आजचा या ताईचा makeup कसा होतोय ते आणि मग बोलूयात आपण. मी आता थोड्याच वेळात निघतेच आहे, आता तयारी करायला घेते आणि मग निघतेच आहे. मग बघूयात आता त्या ताईचा makeup कसा होतोय ते.
तर चला, मी तर तयार झाली आहे मंडळी. आता मी निघाली आहे. माझी तयारी स्वतःची झाली आहे, आता त्या ताईची तयारी करायला मी निघालीच आहे. तर आता थोड्याच वेळात पोहोचते आणि मग तिथे गेल्यानंतर थोडंसं त्या ताईशी बोलूयात आणि मग तिचा makeup चालू करेन आणि नंतर मग बघूयात makeup कसा होतोय ते. चला तर मग. तर मंडळी, मी आता लोकेशनवर आलेली आहे. हा आरती मंगल कार्यालय आहे आणि इथे मी आली आहे या हॉलमध्ये. तर खूप प्रशस्त असा हा म्हणजे छान असा हा हॉल आहे. वर हॉल आहे आणि खाली जेवणाची सोय आहे. तर इथे बघा डेकोरेशन पण खूप सुंदर झालेलं आहे, पाळणा वगैरे सगळा सजवलेला आहे. आणि आता चला भेटूयात आपण जिचं makeup करायचं आहे तिला. जेवण चाललंय?
पलीकडे जागा मोकळाच आहे की.
हां, पलीकडे जाऊयात. चला.
ठीक आहे, इथं पलीकडे शिस्त आहे ना, तिथे जाऊ.
ओय पिलू, काय पिल्लूच ना?
हा, पिलूच म्हणतोय आम्ही पण.
आमचा पण पिल्लू आहे छान छान.
हो.
पुतणीची आहे ना मुलगी अशी.
होय.
ओय ओय ओय, काय काय, अरे वा अरे वा अरे वा, काय <laughs> आले हसायला येते. मुलगा ना?
मुलगी.
मुलगीच आहे.
हो.
अच्छा, आता नाव काय ठेवणार? हा, राजवर्धिनी.
राजवर्धिनी.
मस्त मस्त. चल आता makeup ला सुरुवात करते. ही आहे ताई आणि हिचा makeup आता करणार आहे. तर तिच्या बाळाचा आज बारसं आहे, त्यासाठीच आज तिचा makeup करायचा आहे. आणि तिला एकदम सिंपल सोबर लुक हवा आहे. तिला लेन्स आणि लॅशेस काहीच नको आहेत. एकदम सिंपल, एकदम म्हणजे एकदम जसं की साधाच एकदम असं जास्त असं वाटलं नाही पाहिजे असं तिला makeup हवा आहे. तर चला बघूयात कसा makeup करा आता कसा makeup होतोय ते. आणि फायनली आता ताईचा लुक झालेला आहे रेडी. आणि कसं वाटतं तुला makeup आवडला का?
दिली का मामाने?
एकदम सिंपल सोबर तुला हवा होता तसं झालं नक्की.
मामा आले होते. पिलूचे मामा.
Thank you. छान अशी साडी आणि makeup, हेअरस्टाईल पूर्ण एकदम सिंपल, तिला जसा हवा होता तसा करून दिलेला आहे. किती छान दिसते ते बघा. तर आत्ताच आली आहे makeup करून आणि खूप छान असा makeup झालेला, एकदम सिंपल सोबर, तिला जसा हवा होता त्याच पद्धतीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे लेन्स नव्हते लावलेले आणि फेक लॅशेस सुद्धा नव्हते लावलेले, कारण तिला नकोच होतं. तिने सांगितलंच होतं की मला एकदम सिंपल makeup हवा आहे आणि त्याच पद्धतीत मी करण्याचा प्रयत्न केला आहे. तिला तर खूप आवडला मंडळी. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर जस्ट आता आली आहे, मस्त आता चहा घेते आणि थोडीशी फ्रेश होते. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात. इथे मी अंड्याचं कालवण केलं आहे. अहोंनी सांगितलं होतं की अंड्याचं कालवण कर म्हणून. आणि टम्मा फुगलेली भाकरी आणि भात मस्तपैकी. आता हा आजचा जेवणाचा बेत आहे आणि आता संध्याकाळचं जेवण करून घेतो. भैया
दिसतंय का?
भाऊ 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 भाऊ.
कच कच हसायला येते, कच कच कच. बोलले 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 बोलले.
ती बघती बघ की कशी.
हा, दिसते ना.
चालू केलाय का व्हिडिओ? डी एन आहे.
कुठे कुठे शिवाज्ञा, कुठे कुठे? हा पिलू पिलू ए कच हसतो, कच हसते गुंडू.
काय
पाहिजे तुला? घे
खाल्लेस?
घे घे घे.
शिवाज्ञा. आणि सूर्यकांत अगं तिकडे एवढी जागा आहे का?
नाही नाही म्हण, नाही नाही म्हण, नाही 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 नाही, तू म्हण, तू म्हण.
बॅग उचल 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 बॅग माय उचल.
हा, घे घे.
ताकद तुझी बघू.
अरे वा, आ आ ओहो, आमच्या बॉडी बिल्डर बघा, आमच्या बॉडी बिल्डर.
बघ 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 बघ.
पडली बॅग, माऊची बॅग
तुझ्या अंगात ताकद लय बघ पिल्याच्या अंगात.
बापाने
पडली, माऊची बॅग पडली.
पप्पावानी आहे पप्पावानी.
तुला पाहिजे, पाहिजे तुला?
तुला ढकलून देईल ती पुढच्या वर्षी.
शिवाज्ञा बरं, ह्या हातानं. हा, अरे वा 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 वा. चांद मामा, आहा कसला भारी दिसतोय बघा. कसं झालं ना आबळ?
हम्म. वेगळं वाटतं बरं खरवड्यात खवल्या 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 असं गेलं.
हा <laughs>
भारी वाटते बरं ना, है ना?
हम्म.
चल नाही.
सावली बघा किती छान दिसते. <laughs> हरिण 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 झालं हाताच. ओहो, ओय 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 ओय, <laughs> ओहो ओहो, ओ गो बाई, <laughs> छानच. तर मंडळी आता शिवाज्ञाला झोपून आलेली आहे वरच्या घरून आणि खूप मस्तीखोर झालेली आहे. खूप खेळायला लागतं तिला आणि खूप मज्जा करायला लागते. तिच्याबरोबर टाईम कसा जातो ना काहीच कळत नाही. आणि रोजची सवय लागलेली आहे जेवण झाल्यानंतर थोडा वेळ वर जायचं, तिच्यासोबत थोडासा वेळ घालवायचा आणि तिला झोपवायचं आणि मग झोपल्यानंतरच यायचं. छान असं मग तिला खेळवलं. तुम्ही बघितलंच ती कशी मस्ती करत होती आणि तिला जेवढं तिच्याबरोबर मस्ती करू ना तेवढी ती म्हणजे असं खूप भारी खेळते आणि म्हणजे छान अशी हे होते. तर आता ती झोपली आहे, आता घरी आली आहे. आणि आजचा makeup तर तुम्ही पाहिलाच आहे आधी व्हिडिओमध्ये. तर त्या ताईला makeup खूप आवडला आणि ती सांगतही होती, तिची आई कौतुक करत होती. फक्त makeup करताना व्हिडिओ करायला म्हणजे चान्सच नाही मिळाला, त्याच्यामुळे मग व्हिडिओ काय घेता नाही आला. तर डायरेक्ट मग व्हिडिओ झाला, सॉरी makeup झाल्यानंतरच मग व्हिडिओ केला. पण मला नक्की सांगा की हा makeup कसा झाला आहे ते, कारण तिने लेन्स पण नको होते तिला आणि फेक लॅशेससुद्धा नको होते, तरीसुद्धा तिला फक्त असं सिंपल असा makeup हवा होता, जास्त पण नको होता, असा हेवी हेवी makeup नको होता. मग तिला जसा तिला हवा होता तसा makeup करून दिला. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला होता makeup. आणि अशा प्रकारे मग आजचं संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर मग परत थोडा वेळ तिकडे गेली. येताना वंदनाताईंनी थोडंसं म्हणजे मोडाची मोड दिलेत, मोड आलेले मटकी, तर ती आणली आहे. तर आता ती उद्याचा डबा होऊन जाईल. आणि सुरेखाताईंनी कांद्याची पात दिलेली आहे. गावी असलं की हा एक फायदा होतो, थोडंसं म्हणजे <laughs> भाजीचं वगैरे येऊन जातं, त्याच्यामुळे ताजी ताजी भाजी मिळते आणि मस्त म्हणजे एकदम नाही का भाजी करायला येते पटकन. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.